देव आणि भक्त यांचे नाव घेतल्याबरोबर डोळ्यासमोर येतात श्रीराम आणि हनुमान. हनुमानासारखा रामभक्त शोधून सापडणार नाही. अशा या एकमेवाद्वितीय भक्ताची म्हणजेच हनुमानाची प्रभू रामचंद्रांची पहिली भेट जेथे झाली ते ठिकाण आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, रामायण यात्रा दर्शनमध्ये मी Vijay golesar आपलं स्वागत करतो. आज आपण जेथे श्रीरामाला हनुमान सर्वप्रथम भेटले त्या पंपा सरोवराला भेट देणार आहोत. रामायणातील महत्त्वाचा प्रसंग म्हणजे श्रीराम आणि त्याचा प्रिय भक्त हनुमान यांची भेट. वाल्मिकी रामायणानुसार रावणाने सीतेचे हरण केल्यानंतर श्रीराम आणि लक्ष्मण सीतेच्या शोधार्थ फिरत असताना पंपा सरोवरापाशी असलेल्या मतंग ऋषीच्या आश्रमात शबरीला भेटले. शबरीने श्रीरामाला पंपा सरोवर येथे जाण्यास सांगितले. तसेच तेथे प्रथम हनुमान आणि त्यानंतर ऋष्यमुख पर्वतावर महाराज सुग्रीव यांची भेट होईल असे सांगितले. त्यानुसार श्रीराम आणि लक्ष्मण पंपा सरोवराच्या दिशेने निघाले. रामायणात वर्णन केलेले पंपा सरोवर कर्नाटकातील हम्पीपासून जवळ आहे. रामायण काळात हम्पीचे नाव किष्किंधा असे होते. प्राचीन काळी पंपा सरोवर किष्किंधा नगरीचाच एक भाग होता. पंपा सरोवराजवळून तुंगभद्रा ही नदी वाहते. येथे ऑटोरिक्षा किंवा खाजगी वाहनातून वर्षभर कधीही येता येते. नदी पार करून केवळ दहा ते पंधरा मिनिटात पंपा सरोवरापाशी जाता येते. मात्र रस्ते मार्गाने हे अंतर सुमारे पंधरा किलोमीटर आहे. पंपा सरोवर हम्पीपासून पंधरा किलोमीटर अंतरावर आहे. येथे बोर्ड आहे, श्रीराम वनगमन मार्ग पंपासर. अनेगुंडी गावाजवळ पंपा सरोवर आहे. हिंदू धर्मातील पाच प्रमुख सरोवरात पंपा सरोवराचा समावेश केला जातो. याची निर्मिती खुद्द ब्रह्मदेवाने केली होती असे म्हणतात. पौराणिक ग्रंथानुसार ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण करताना सर्वप्रथम पाच सरोवरांची निर्मिती केली होती असे मानले जाते. हिमालयातील कैलास मान सरोवर, राजस्थानमधील पुष्कर सरोवर, गुजरातमधील बिंदू सरोवर आणि नारायण सरोवर आणि कर्नाटकातील पंपा सरोवर या पाच सरोवरांचा समावेश यात केला जातो.
प्राचीन काळी येथे माता पार्वतीने तपश्चर्या केली होती. पार्वतीचेच एक नाव पंपा आहे, यावरून या सरोवराचे नाव पंपा सरोवर असे पडले आहे. पंपा सरोवर खूप मोठे असून चारी बाजूंनी पायऱ्या बांधलेल्या आहेत. पंपा सरोवराच्या काठावर अनेक मंदिरे आहेत. सर्व परिसर नीट बांधलेला आणि स्वच्छ आहे. पूर्वीच्या काळी या सरोवराजवळूनच मतंग ऋषींचा आश्रम होता. येथेच मतंग ऋषींची शिष्या आणि रामभक्त माता शबरी राहत होती. आश्रमात राहून शबरी आश्रमाची आणि सरोवराची स्वच्छता ठेवायची. मतंग ऋषींनी आपल्या अंत्यसमयी शबरीला येथे राहून श्रीरामाची वाट पाहण्याची आज्ञा केली. मतंग ऋषींच्या निर्वाणानंतर शबरी जवळच असलेल्या शबरी कोल्हा या नावाच्या ठिकाणी गेली. याच ठिकाणी माता शबरीची भगवान श्रीराम यांच्याशी भेट झाली होती. शबरीच्या सल्ल्यानुसार भगवान श्रीराम आणि लक्ष्मण सुग्रीव महाराज व वानरराज हनुमान यांना भेटण्यासाठी या ठिकाणी आले होते. त्यावेळी वालीच्या भीतीने सुग्रीव आपल्या मंत्र्यांसह ऋष्यमुख पर्वतावर लपून राहत होते. श्रीराम व लक्ष्मण आल्याचे समजल्यावर सुग्रीवाने हनुमानाला वेश बदलून हे नेमके कोण आहेत, आपले शत्रू की मित्र याची गुप्तपणे माहिती घेण्यास पाठविले होते. त्यामुळे हनुमान ब्राह्मणाच्या वेशात रामाला सर्वप्रथम पाहायला गेले. हनुमान ब्राह्मणाच्या वेशात पंपा सरोवराजवळ आले आणि याच ठिकाणी त्यांची श्रीरामांशी प्रथम भेट झाली. हे दोघे दशरथ पुत्र श्रीराम व लक्ष्मण असल्याची खात्री झाल्यावर हनुमानाने आपल्या मूळ रूपात येऊन श्रीरामाचे चरण धरले. त्यानंतर त्या दोघांना आपल्या खांद्यावर बसवून आकाश मार्गाने दोन तीन किलोमीटर अंतरावर असलेल्या ऋष्यमुख पर्वतावर घेऊन गेले. पंपा सरोवरापासून सुमारे तीन किलोमीटर अंतरावर ऋष्यमुख पर्वत आहे. आजही आपल्याला पंपा सरोवराच्या काठी मतंग ऋषींचा आश्रम आणि मंदिर पाहायला मिळते. येथे मुख्य मंदिर लक्ष्मी देवीचे आहे, तसेच बाजूला शिवमंदिर आणि पंपादेवीचे म्हणजे पार्वती मातेचे मंदिर आहे. सरोवराच्या तीन बाजूंना मोठमोठे दगड असलेले उंच उंच पहाड आहेत. या ठिकाणी पूर्वी वानरांचे राज्य होते असे म्हणतात आणि ते खरंच आहे, कारण आजही हजारो वानर या ठिकाणी मुक्तपणे फिरताना, खेळताना, बागडताना आपल्याला पाहायला मिळतात.
इथली सर्व मंदिरं हजार पंधराशे वर्षापूर्वी विजयनगरचे साम्राज्य असताना महाराज कृष्णदेव राय यांनी निर्माण केलेली आहे. येथील शंकराचे मंदिर पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरासारखे दगडी बांधणीचे आहे. मंदिर आजही सुस्थितीत आहे. येथे नित्य पूजापाठ केले जातात. येथील पंपादेवीचे मंदिर पाहण्यासारखे आहे. पंपादेवीची मूर्ती काळ्या पाषाणातील असून कोल्हापूरच्या अंबाबाईसारखीच ही पंपादेवी म्हणजे माता पार्वती दिसते. आश्रमाच्या मागच्या बाजूला शबरीची गुफा आणि श्रीरामाच्या चरण पादुकांचे मंदिर आहे. मतंग ऋषीच्या आश्रमातच शबरीची गुफा आहे. मतंग जिवंत असताना माता शबरी याच गुफेत राहत असे. आश्रमाच्या एका कोपऱ्यात वरच्या भागात ही गुफा आहे. गुफेबाहेर प्राचीन काळी बांधकाम झालेले आहे, परंतु शबरीची मूळ गुफा मात्र तिच्या नैसर्गिक अवस्थेत म्हणजेच दगडांचीच आहे. शबरीच्या गुफेशेजारीच श्रीराम पादुकांचे मंदिर आहे. याच ठिकाणी श्रीराम व हनुमान यांची प्रथम भेट झाली होती असे येथील पुजारी सांगतात. मंदिरात श्रीरामाच्या चरण पादुका असून श्रीराम व हनुमान भेटीचा फोटो ठेवलेला आहे. रामचरण पादुका मंदिराशेजारी हजारो वानरे फिरत असतात, उड्या मारतात, पण एकही वानर कधीच राम मंदिरात जात नाही असे म्हणतात. वानर ही रामाची सेना आहे आणि ते मंदिराबाहेर राहूनच श्रीरामाचे रक्षण करतात असे म्हटले जाते. सरोवराजवळ एका दगडी चौथऱ्यावर श्री गणेशाची प्राचीन मूर्ती आहे. ही गणेश मूर्ती शेंदूर चर्चित असून एका झाडाखाली उघड्यावर आहे. येथे सरोवराचे दोन वेगळे भाग आहेत. सरोवराभोवती हिरवी झाडं सर्वत्र मोठ्या प्रमाणात आहे. सरोवर आणि आसपासचा संपूर्ण परिसर हिरवाईने नटलेला आहे. दुरून हे दृश्य पाहिले तरी मन आणि डोळे हिरव्यागार वातावरणामुळे शांत आणि प्रसन्न होते. मित्रांनो, प्रभू श्रीराम आणि हनुमान यांची ज्या ठिकाणी प्रथम भेट झाली त्या पंपा सरोवराचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर तो आपल्या मित्रांना जरूर शेअर करा.